करायला आलो होतो, पण डीन सर काही कारणास्तव बाहेर गेले असल्यामुळे ज्यांच्याकडे चार्ज दिला गेला होता त्यांच्याशी आमचा संवाद साधला गेला. आज सकाळपासून जे कंपनी अंतर्गत जे जेवणाचा जो कॉन्ट्रॅक्ट दिला गेलेला होता तो त्यांनी चालवला बरेच वर्षापर्यंत, पण आजपासून तो फक्त पेशंटला जेवण देणार होते. पेशंटला सकाळपासून त्यांनी जेवण दिलं, नाश्ता दिला, चहा दिला, पण पेशंटच्या नातेवाईकांना चहा नाही, जेवण नाही, नाश्ता नाही, काहीच नाही. एका गोष्टीचं मला खूप खरं वाईट वाटलं, 5-6 वर्षाची मुलगी ती तिथं काय म्हणतो भांडे घेऊन उभी आहे, तिला जेवण दिलं गेलेलं नाही आहे. हे माझ्यासाठी, नंदुरबार जिल्ह्यासाठी खरंच एकदम मनाला म्हणजे हादरून देणारी घटना आहे. का हा आदिवासी जिल्हा आहे आणि आदिवासी जिल्ह्यामध्ये नातेवाईकांना कधी जेवण दिलं जाणार नसेल. अतिदुर्गम भाग आहे, जसं तोरमाळ झाला, धडगाव झालं किंवा नवापूर पट्टा झाला, तर कमीत कमी धुळे जिल्ह्यातले पण काही पेशंट इथं येत असतात, जसं सीझरचं आहे, ॲक्सिडेंटचं किंवा अदर पेशंट, त्यांना म्हणजे पेशंट सकट नातेवाईकांना जेवण देणं खूप गरजेचं आहे. अतिदुर्गम भागातला व्यक्ती जेव्हा नंदुरबारच्या ठिकाणी येतो तो काय त्याला नंदुरबार शहर जे आहे ते 5-6 किलोमीटरच्या अंतरावर आहे, तो जेवण घ्यायला कुठे जाणार आहे हा प्रश्न इथं निर्माण झालेला आहे. वरच्या शासन लेवलच्या स्तरावरती उपसंचालक असेल, आरोग्य विभाग असेल किंवा आदिवासी डेव्हलपमेंट फंड हे विभाग असेल, तर यांनी तात्काळ याच्यात लक्ष घालावं आणि रात्रीचं जेवण नातेवाईकांना देण्यात यावं. नाही देण्यात आलं तर मी आज तर हा डेंगाळा घेऊनच इथं बसलेली, कारण मला देखील बरं नाही आहे. पण आज 5 वर्षाच्या मुलीला जेवण न देणं म्हणजे हे नंदुरबारसाठी खूप मोठी एक घटना आहे. कारण की आज लहान मुली जे येतात, आईवडिलांसोबत येत असतात, नातेवाईक येत असतात, वृद्ध लोक येत असतात, हे जेवण देणं खूप गरजेचं आहे. कारण की मधोमध म्हणजे एकदम गावाच्या बाहेर नंदुरबार ग्रामीण रुग्णालय आहे, मेडिकल कॉलेज आहे, तर या ठिकाणी कधी नातेवाईकांना जेवण दिलं जात नसेल तर याच्यावर प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. आणि जे नंदुरबारचे प्रतिनिधी आहे यांनी देखील याच्यामध्ये तात्काळ दखल घ्यावी ही नम्र विनंती मी त्यांच्याकडे करत आहे. संचालक यांनी देखील याच्यामध्ये तात्काळ रिझल्ट देण्यात यावा. या दोन लोकांच्या भांडणामध्ये सर्वसामान्य रुग्णांचे हाल होत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आदिवासी.
दिलं, इन्व्हर्ट केलं, त्यानंतर त्याच्यावर आम्हाला कुठलंही त्याच्यावर लेखी किंवा तोंडी अशा कुठलीही सूचना दिली नाही किंवा पत्रसुद्धा दिलेलं नाही. तर मग आजपासून आम्ही तशा पद्धतीने 13 तारखेपासून पत्र देऊनही कुठल्या पद्धतीने आम्हाला काही सूचना न देता, काही आमच्या विषयाचा काही मनावर सुद्धा विषय कोणी घेतला नाही. तर म्हणून आता ह्या पद्धतीने आम्ही आमच्या पद्धतीने बंद केले. आणि आमचे 1.5 वर्षापासून जे आहेत बिलंसुद्धा डाएटचे दिलेले नाही. आणि फंडिंगच्या संदर्भात आम्ही फॉलोअप घेतो त्यावेळेस पण सांगताय का आता फंडच नाही आहे, उपलब्धच नाही. तर 1.5 वर्षापासून आमचे एकही बिल निघालेलं नाही.
तुमचा बिलामुळे तुमच्या